महत्त्वाचं म्हणजे गेले 4 दिवस आम्ही प्रचाराला सुरुवात केली. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं प्रत्येक घराघरामध्ये स्वागत होत आहे. मागच्या 25 वर्षामध्ये केलेली कामं लोकांच्या समोर आहेत आणि उत्स्फूर्ततेने लोक प्रतिसाद देत आहेत. त्या वार्डामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला असं वाटत होतं की लोकांना की वेगळं चित्र होतं, परंतु ते चित्र बदलण्याला आम्ही यशस्वी झालो आहे. माझ्यासोबत असलेल्या सुनीता पेडणेकर ह्या महिला विभागामध्ये काम करतायत. त्यांनी चांगलं असं वेगवेगळ्या माध्यमातून काम उभं केलं आहे. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण यासाठी त्यांनी यापूर्वी काम केलं आहे आणि आता नगरसेवक म्हणून त्या चांगला काम करू शकतील ही या ठिकाणी ग्वाही देतोय. परंतु राजघराण्याला सातत्याने सावंतवाडी शहर राजघराण्यासमोर एक आदर व्यक्त केलेला आहे. तिथं नेहमी राजघराण्याला सन्मान या शहराने दिला आहे आणि एक चांगली सुशिक्षित महिला या ठिकाणी नगराध्यक्ष पदावरती आहे. प्रचंड बहुमताने, म्हणजे विचार करू शकणार नाही असं तिला ह्या सावंतवाडी शहरातून लीड मिळेल अशी खात्री मला आहे.
एक.